विरोधक आंदोलन करत आहेत आणि त्या ठिकाणी सध्या काल जशा मागण्यांसाठी त्यांनी आंदोलन केलं तसंच आता सुद्धा स्त्रियांच्या संरक्षणासाठी सरकार अपयशी ठरल्याचा विरोध ह्या ठिकाणी विरोधक करत असल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी चंद्रकांत पाटील असतील, प्रवीण दरेकर असतील, हे सगळे उपस्थित आहेत. भाजपचे ज्येष्ठ नेते या ठिकाणी विरोध करत आहेत आणि याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अमित जोशी यांच्याकडून. अमित, आपण पाहतोय आजही विरोधक आता आंदोलन छेडत आहेत या ठिकाणी.
मधुरा, वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाजपचं विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आंदोलन चालू आहे. मग त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना मिळालेली मदत नसणं हा एक विषय असेल किंवा दामदुपटीनं वीज बिल जे सर्वसामान्यांना अनेकांना आलेलं आहे तो विषय असेल, स्त्रियांच्या महिलांच्या संरक्षणाचा विषय असेल, असे वेगवेगळे मुद्दे या ठिकाणी उपस्थित करत विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भाजपचं आंदोलन चालू आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळे कालचा दिवस जसा आरोप प्रत्यारोपाने गाजला होता तसाही आजचा दिवस गाजेल. आज कामकाज खूप आहे. आज पुरवणी मागण्या ज्या एकवीस हजार कोटींच्या त्या मंजूर करून घ्यायच्या आहेत.
हम्म
त्याचबरोबर शक्ती कायद्यासारखा कायदा सुद्धा आज मंजूर होणं अपेक्षित आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे अनेक कायदे मंजूर होणार आहेत. त्याच्यामुळे बघूया आजच्या मोठ्या या कामकाजाच्या व्यापामध्ये विरोधक कशा प्रकारे सत्ताधाऱ्यांवर टीका करतात ते आणि खरोखर कामकाज कशा पद्धतीनं पार पडतात ते.
हम्म
विधिमंडळाचं कामकाज सुरू होण्याच्या आधीच भाजपनं आंदोलन केलेलं बघायला मिळत आहे.
अगदी अमित, आपण पाहतोय की सध्या विधान भवनाबाहेर सध्या हे विरोधक आंदोलन करत आहेत. काल जसं आपण पाहिलं की मराठा आरक्षणासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलं, तसं आता स्त्रियांच्या संरक्षणासाठी वेगवेगळ्या मुद्द्यांवरून सध्या हे आंदोलन छेडलं जाते विरोधकांकडून. इतरही काही महत्त्वाचे मुद्दे आहेत का? आज कशा पद्धतीने सरकारला विरोधक घेरणार?
खरं तर काल मराठा आरक्षणावर चर्चा ही झालीच नाही किंवा तो मुद्दा त्याच्यावर सरकारनं सुद्धा उत्तर दिलं नाही. तेव्हा आजच्या कामकाजामध्ये मराठा आरक्षण संदर्भात सरकार कामकाजाच्या निमित्ताने काय भूमिका मांडते हे बघणं महत्त्वाचं. आणि वाढीव वीज बिलांचा मुद्दा आहे जो गेले अनेक दिवस गाजत आहे, विशेषतः त्यानिमित्ताने ऊर्जा मंत्र्यांना विरोधकांनी लक्ष केलेलं बघायला मिळतं. तेव्हा या वाढीव वीज बिला वीज बिलाच्या मुद्द्यावर सुद्धा सरकारकडून उत्तर अपेक्षित आहे.
हम्म
त्याच्यामुळे बरेच मुद्दे आहेत, बऱ्याच मुद्द्यांवर सरकारकडून उत्तर येणं अपेक्षित आहे किंवा विरोधक तसा प्रयत्न करणार आहेत.
हम्म
कामकाज भरपूर आहे, अनेक विधेयकं मंजूर करून घ्यायची आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुरवणी मागण्या मंजूर करून घ्यायच्या आहेत.
हम्म
त्याच्यामुळे फक्त काही कामांचे तास बाकी असताना बघूया कशा पद्धतीनं कामकाज चालतं ते.
खरंय. अगदी अमित, या संदर्भातले सगळे अपडेट्स आम्ही घेऊ घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल. आज आपण पाहतोय राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी देखील विरोधक आता सध्या आंदोलन करतायत विधान भवनाच्या बाहेर.
Mumbai मेट्रोच्या विकास विरोधी सरकारचा, मुंबईकरांच्या तोंडाला पानं पुसणारा सरकारचा, Mumbai मेट्रोला दिरंगाई करणारा सरकारचा.
Zee चोवीस तास.